नमस्कार, Taloda vrutankanमध्ये आपलं स्वागत आहे. धुळे येथे आयोजित धुळे श्री दोन हजार पंचवीस स्पर्धेत बोरद येथील पहेलवानाने उंचावले नंदुरबार जिल्ह्याचे नाव. मनोज चित्रकथे या पैलवानाच्या यशाचं होतंय संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक. स्पर्धेची माहिती. आयोजन: धुळे येथील धुळे श्री दोन हजार पंचवीस बॉडिबिल्डिंग स्पर्धा. आयोजक: महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष राजेंद्र सातपूरकर आणि धुळे जिल्हा अध्यक्ष प्रकाश दाभाडे. दिनांक आणि वेळ: रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सायंकाळी चार वाजता. स्थळ: शाहू महाराज नाट्यमंदिर, फुलेनगर, पारोळा रोड, धुळे. सहभागी: धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील बॉडीबिल्डर्स, पंच, पदाधिकारी. स्पर्धेचे स्वरूप: सहा वजनी गटात स्पर्धा झाली. गट: पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर किलो, पंचाहत्तर किलो आणि पंचाहत्तर किलोपेक्षा जास्त. खुला गट. विजेते आणि बक्षिसे. टायटल विजेत्याला रोख पारितोषिक. प्रत्येक गटातील पहिल्या तीन विजेत्यांना रोख रक्कम, बॅग, ट्रॉफी, प्रमाणपत्र. मनोज चित्रकथे यांचे यश. बोरद, ता तळोदा, जी नंदुरबार येथील मनोज चित्रकथे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांनी नंदुरबार जिल्ह्याचे नाव धुळे श्री दोन हजार पंचवीस स्पर्धेत चमकवले. मनोज चित्रकथे गेल्या तीन वर्षांपासून जिम ट्रेनर उज्वल पटेल यांचं मार्गदर्शन घेत आहेत. उज्वल पटेल यांचे योगदान. उज्वल पटेल यांनी पुणे येथील चांगली नोकरी सोडून बोरद येथील गरीब कुटुंबातील मुलांना व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक बॉडीबिल्डर्स तयार होत आहेत. मनोज चित्रकथे यांनी त्यांच्या यशाचे श्रेय त्यांचे गुरु उज्वल पटेल यांना दिले आहे.
माझे नाव मनोज चित्रकथे. मी बोरद गावाहून आहे, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. मी अ, एक बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये भाग घेतला, अ, धुळे अ, श्री दोन हजार पंचवीस या बॉडी स्पर्धेमध्ये पस्तीस मुलांच्या गटामध्ये माझा पहिला क्रमांक मी पटकावला. याच्या सर्व श्रेय माझे गुरु उज्ज्वल पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली मी तीन वर्ष झाले ट्रेनिंग घेत आहे. याच्या सर्व श्रेय माझे गुरु यांना जाईल.